एकदा एका वर्गात गुरुजी तास घेत असतात वर्गात बरेच विद्यार्थी उपस्थित असतात आज गुरुजींचा तास कशा प्रकारे होणार या विचारामुळे सर्व विद्यार्थी उत्सुक असतात आज गुरुजींनी आपल्यासोबत एक पाण्याने भरलेला ग्लास आणला होता त्यामुळे सर्व विद्यार्थी आज नव्या उत्सुकताने गुरुजींकडे पाहत होते गुरुजींनी सर्व वर्गाला शांत करत या पाण्याने भरलेल्या ग्लासाचे वजन किती असेल गुरुजींचा हा प्रश्न एकताच वर्गातील मुलांनी उत्तरे दिली काहींनी सांगितले सत्तर ग्रॅम ऐंशी ग्रॅम तर काहींनी शंभर ग्रॅम अशा प्रकारे सर्व वर्गातून वेगवेगळ्या प्रकारची उत्तरे दिल्या गेली तेव्हा गुरुजींनी सांगितले या ग्लासचे वजन आपल्याला तेव्हा मिळेल जेव्हा या ग्लासला एखाद्या मापाने मोजलं जाईल पण आपण या ग्लासचे जवळ जनजवळ जवळ जव शंभर ग्रॅम आहे असे मानू आता मला सांगा हा ग्लास मी माझ्या हाती काही मिनिटे पकडला तर माझ्या हाताची काही तक्रार येईल का असे गुरुजींनी शब्द उच्चारले त्यावर काही विद्यार्थी उत्तर देत म्हणाले नाही हाताची काही तक्रार येणार नाही पुढे गुरुजी म्हणाले याच प्रकारे जर मी या ग्लासला तासभर हातात पकडून ठेवले तर काय होईल त्यावर काही विद्यार्थी म्हणाले काही नाही होणार तर काही विद्यार्थी म्हणाले तुमचा हात दुखायला सुरू होणार काही विद्यार्थी बरोबर सुद्धा होते यानंतर गुरुजींनी आणखी एका मुलाला प्रश्न मुलांना प्रश्न विचारला जर या ग्लासला मी दिवसभर माझ्या हाती पकडून ठेवले तर काय होईल त्यावर एका विद्यार्थ्याने उत्तर दिले की जर आपण या ग्लासला दिवसभर आपल्या हाती पकडून ठेवले तर आपला हात सुन्न पडू शकतो आणि आपल्या हातामध्ये असलेल्या रक्तवाहिन्या बंद पडू शकतात त्यामुळे आपल्याला चक्कर येऊन आपण खाली पडू शकतो हे उत्तर गुरुजींना योग्य वाटलं आणि त्यांनी यावर आणखी एक प्रश्न विचारला तो असा की या सर्व गोष्टींमध्ये ग्लासचे वजन बदलले का त्यावर सर्व विद्यार्थी सुन्न झाले आता गुरुजींनी आणखी एक प्रश्न विचारला की मला माझा हात दुखणे थांबवायचे असेल तर काय करायला हवे त्यावर एका विद्यार्थ्याने लगेच उत्तर दिले की ग्लास परत टेबलवर ठेवून द्यावा लागेल या उत्तराला गुरुजींनी त्या मुलाची प्रशंसा करत वर्गाला समजावले की जीवनात सुद्धा दुःख ताण तणाव किती आहेत यापेक्षा आपण किती अधिक वेळ त्याला पकडून ठेवतो ह्यावर बरेचसे दुःख अवलंबून असतं म्हणून जीवनात दुःख निराशा ताण तणाव या सर्व गोष्टी जेवढा जास्त वेळ कवटाळून धरणार तेवढं जास्त दुःख होईल आणि तेच त्याविरुद्ध आपण या दुःखाला ग्लासप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्या मेंदूतून काढून बाहेर टाकले तर आपल्याला त्राससुद्धा होणार नाही म्हणून जीवनातील अनावश्यक गोष्टींना आणि दुःखाला आपल्या मेंदूतून काढून टाका जेणेकरून आपले मानसिक आरोग्य बरे राहील आणि आपण दररोज एका नव्याने स्फूर्तीने आपले जीवन जगू शकणार